SP नॅचरल फार्म बेंबळे, डांगर भोपळा म्हणजे काशीफळ याचा आपण सतत व्हिडिओ टाकलं होतं आणि 7 डिसेंबरची ही लागवड, आज 28 फेब्रुवारी आहे. तर याच्या निमित्तानं ज्यांनी मला हा भोपळ्याचा प्लॉट करायला लावला, मी काही यात नवीन आहे, पहिलाच प्लॉट आहे माझा. तर हा भोपळ्याचा प्लॉट अशा प्रकारची त्यात मका लावायची. हे जे आमचे ह्या क्षेत्रातले गुरु आहेत ते आज आपल्या प्लॉटवर आहेत. ते म्हणजे पांढरेवाडीचे दत्तात्रय नाना घोडके हे आज सकाळीच आपल्या इथं आलेले आहेत आणि त्यांचं आपण त्यांना काय ह्यातला अनुभव विचारू आणि त्या अनुभवातनं या व्हिडिओ बघणाऱ्या लोकांना समजेल की बाबा काय अडचणी आहे त्या, काय टाकावं लागतं आहे त्याला किंवा तोडणी करताना तोडणी पश्चात त्याची व्यवस्था कशी करावी लागते, किती दिवस टिकतो भोपळा, मार्केट कधी राहतं, परत लागवड कधी असावी, हे आपण थोडक्यात एक 2-3 मिनटाचा व्हिडिओ हे करू. नाना नमस्कार.
नमस्कार.
तर हे भोपळा तुम्ही मला लावायला लावला.
हो, लावा.
तर खरं तर पपईचा शेतकरी मी आणि पपईतनंच आपली ओळख झाली होती. परंतु गेल्या तुमच्या 3 महिन्यापूर्वी म्हणजे पावसाळ्यातला प्लॉट होता भोपळ्याचा आणि ते तुम्ही टेंभुर्णीमध्ये मॉलला आणून विकला, चांगल्या दराने नानाने विकला, 18 रुपये किलोने त्यांचा भोपळा गेला. आणि ते गेल्यानंतर ते समोर बघितल्यावरच मलाही वाटलं करावं ना, तुम्ही मला अर्धा एकराचा ही महिकोचा प्लॉट करायला लावला. तर मला एक सांगायचं की भविष्यामध्ये आपण भोपळा लावत असताना शेतकऱ्यांनी भोपळा कधी लागवड केली पाहिजे?
भोपळा लावायचं झालं तर ह्याला 2 हंगाम आहेत. एप्रिल मेची एक लागण असावी आणि ऑगस्ट सप्टेंबरची एक असावी.
बरोबर.
ह्या लागणी कराव्या. पावसाळ्यात लागण केली जून जुलैमध्ये तर पाऊस सतत लागून राहिला तर फळं राहत नाही, त्याचं गळून जातं. ते.